मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद
पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा
मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा
मोरया रे.
बोलो महाकाल महाराज की
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी,
मोरेश्वरा बा तुझा
पोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानं सजत्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी सार्वभौम्यं सार्वायुष अंतर्दात परार्धात पृथिव्ये समुद्र पर्यंताया एकराळिति तदत्ते श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सदा सदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बावीस फूट वाले की गणेश गल्ली वाले की मुंबईच्या राजाचा
जय, जय, जय असो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अवंतिका नरेश भूतो के नाथ शमशान के वासी कालो के काल बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की।
जय, जय,
अरे ही शान कुणाची?
जय. मुंबईच्या राजाची,
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची
मुंबईच्या राजाचा.
विजय असो. हॅलो, कृपया कृपया गाभाऱ्यामध्ये उपस्थित सर्व गाभाऱ्यामध्ये उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण गाभारा लवकरात लवकर रिकामी करा. जे मान्यवर आहेत त्यांना स्वागत कक्षाकडे जाण्याकरता वाट मोकळी करून द्यायची आहे. गाभारा एक्झिट.
हॅलो, गाभारा एक्झिटला जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे वाट मोकळी करून द्या. मान्यवरांना स्वागत कक्षामध्ये जाण्याकरता गाभारा एक्झिटची वाट मोकळी करून द्यायची आहे. कृपया गाभारा एक्झिटची वाट मोकळी करून द्या मान्यवरांना स्वागत कक्षामध्ये नेण्याकरता. त्वरा करा.